श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पितृपक्षात सकाळी दरवाजा उघडताच असे तांब्याभर पाणी दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडल्याने काय घडते? मित्रांनो, पितृपक्षात साधं पाणी, काळे तीळ आणि उंबरठा याचं गुप्त रहस्य, घर श्रीमंत करण्याचं गुपित. लक्ष्मी हसत हसत तुमच्या घरात प्रवेश करेल आणि तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. पितृपक्षात रोज सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला फक्त एक तांब्याभर पाणी शिंपडलं तर तुमच्या घरातील दारिद्र्य कायमचं नाहीसं होईल. पितृपक्षात दरवाजावर काळ्या तिळाचं पाणी शिंपडण्यामागचं अत्यंत गूढ आणि प्रभावी रहस्य. उंबरठ्याचं गूढ महत्त्व. उंबरठा म्हणजे फक्त लाकूड किंवा दगडाचा तुकडा नाही. शास्त्रानुसार उंबरठा हा देवदेवतांचा प्रवेशद्वार मानला जातो. लक्ष्मी घरात येते ते उंबरठा ओलांडूनच. पितरांचं स्मरण, देवाची कृपा आणि सर्व शुभ ऊर्जांचा प्रारंभ उंबरठ्यापासूनच होतो. म्हणूनच उंबरठा नेहमी स्वच्छ ठेवणे, त्यावर पाणी शिंपडणे, हळदी कुंकू लावणे हे प्राचीन काळापासून चालत आले आहे. उंबरठा हा घरातील नकारात्मक ऊर्जेला थांबवणारा आणि सकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणारा बंधारा मानला जातो. सकाळी उठल्यावरच हे का करावं, याचं महत्त्व काय? सकाळी उठल्या उठल्या मन आणि शरीर सर्वात शुद्ध अवस्थेत असतात. त्यावेळी केलेले मंत्र, प्रार्थना, दान किंवा शिंपडलेलं पाणी याला अत्यंत शक्तिशाली परिणाम देतो. म्हणून पितृपक्षात उठल्या उठल्या तांब्याभर पाणी काळ्या तिळासह उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शिंपडायचं असतं. हे पाणी शिंपडल्यानंतर घरात दिवसाची सुरुवात सकारात्मक कंपनांनी होते. घरात येणारे प्रत्येक पाहुणे, देवदेवता आणि पितर या शुद्ध पाण्यामुळे प्रसन्न होतात. सकाळी उठल्या उठल्या केलेल्या या कृतीने घरात भाग्याचे द्वार उघडतात. नंबर 3, आता काळ्या तिळाचं महत्त्व. तिळाला शास्त्रात पवित्र अन्न मानलं आहे. विशेषतः काळा तीळ हा पितरांना अत्यंत प्रिय आहे. गरुड पुराणात स्पष्ट लिहिलं आहे की जो व्यक्ती पितरांना तीळ आणि जल अर्पण करतो त्याला पितरांचे आशीर्वाद लाभतात. काळा तीळ म्हणजे शनी आणि पितरांचा आहार. पाण्यात काळा तीळ टाकून उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला हे पाणी शिंपडल्याने पितर तृप्त होतात. घरातील दारिद्र्य नष्ट होतं, पैशांचा प्रवाह सुरू होतो, घरातील सर्व ग्रहदोष कमी होतात. तसेच पितृपक्षात दररोज हे एक कर्म करणं अत्यंत शुभ मानलं जातं. नंबर 4, पाणी शिंपडण्याचं पौराणिक कारण, पौराणिक महत्त्व काय? पाणी म्हणजे जीवनाचा शुद्ध स्रोत, म्हणून ऋग्वेदात याचा उल्लेख आहे. अपोहि ष्ठा मयोभुवन म्हणजे पाण्यात आनंद, समृद्धी आणि शुद्धता दडलेली आहे. उंबरठ्यावर पाणी शिंपडणं म्हणजे घरात दैवी ऊर्जेचं स्वागत करणं. पितृपक्षात काळे तीळ टाकून पाणी शिंपडलं की पितर म्हणतात, आमचं स्मरण केलं, आम्हाला तृप्त केलं. आणि हे केल्याने घरात आशीर्वादांचा प्रवाह निर्माण होतो. नंबर 5, हे पाणी शिंपडल्यानंतर काय होतं? घरातील दारिद्र्याचा नाश होतो, तसेच अडकलेला पैसा परत येतो. घरातील वाद विवाद, अशांती आणि आजार कमी होतात. पितरांच्या कृपेने मुलं किंवा मुलींच्या प्रगतीचे मार्ग खुले होतात. देवी लक्ष्मी घरात येऊन स्थिर वास करते. घरातले ग्रहदोष आणि शनिदोष कमी होतात. नंबर 6, उंबरठ्याची पूजा कशी करावी? रोज सकाळी उंबरठा स्वच्छ धुवून घ्यावा. त्यानंतर तांब्यात पाणी भरून त्यात काळे तीळ टाकावेत. हे पाणी उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना शिंपडावं. तसेच शिंपडताना मनोभावे म्हणा, ओम पितृदेवताभ्य नमः, ओम श्री लक्ष्मे नमः. पाणी शिंपडल्यानंतर उंबरठ्यावर हलकं हळदी कुंकू लावावं किंवा फुलं ठेवावं. ही कृती रोज केली, पितृपक्षात रोज केली तर घरात भाग्योदयाचे दार उघडते. नंबर 7, पैशांचा प्रवाह सुरू होण्याचं रहस्य. हा उपाय केल्यानंतर पैशाचा प्रवाह सुरू होतो तो असा: पितर प्रसन्न झाले की घरातील प्रत्येक काम अडथळ्याविना पार पडतं. आपल्या कष्टाचं फळ दुप्पट मिळायला लागतं. ज्या घरात लक्ष्मी येत नाही अशी तक्रार असते त्या घरात हा उपाय केल्यावर पैसा आपोआप स्थिर होतो. उंबरठ्यावर शिंपडलेलं तिळाचं पाणी म्हणजे पैशाच्या प्रवाहाचं कुलूप उघडणारं चावी आहे. पितर प्रसन्न झाल्यावर नोकरी व्यवसायात संधी वाढतात, नवीन कमाईचे मार्ग सापडतात, तयार होतात. घरात समृद्धीचा प्रवाह अखंड चालू राहतो. आणि शास्त्र सांगतं, यत्र पितृ तृप्ता तत्र लक्ष्मी स्थिरा भवती. जिथे पितर तृप्त असतात तिथे लक्ष्मी स्थिरच राहते.
महाभारतातील कर्णाची कथा. कर्ण आयुष्यभर दानधर्म करत राहिला, पण जेव्हा तो मृत्यूनंतर स्वर्गात गेला तेव्हा त्याला सोनं रत्न मिळालं, मात्र अन्न मिळालं नाही. कारण त्याने आयुष्यात पितरांना कधीही अन्न किंवा तीळ जल अर्पण केलं नव्हतं. त्यामुळे कर्णाला पृथ्वीवर परत पाठवलं गेलं आणि त्याने 15 दिवस तीळ व पाण्याचं दान केलं. हीच परंपरा पुढे पितृपक्षातील श्राद्ध म्हणून प्रचलित झाली. त्यामुळे पितृपक्षात काळ्या तिळाचं पाणी शिंपडणं म्हणजे पितरांच्या स्मृतीला जागं ठेवणं आणि त्यांचं आशीर्वाद घरात आणणं. मित्रांनो, रोज सकाळी उठल्यावर फक्त एक तांब्याभर पाणी काळ्या तिळांसह उंबरठ्यावर शिंपडा. हे छोटंसं पाऊल तुमच्या घरात अपार धन, आरोग्य आणि समाधान आणेल. हा छोटासा उपाय आयुष्यभराच्या दुःखांचं कुलूप उघडतो आणि भाग्याचे दरवाजेसुद्धा उघडतो. साधं पाणी, काळे तीळ आणि उंबरठा. मित्रांनो, या तिघांमध्ये दडलंय घर श्रीमंतीचं, घर श्रीमंत करण्याचं गुपित. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.